आज आपल्या प्रभागामध्ये डोर टू डोर आपण भेट देत आहात, काय सांगाल सर?
आम्ही आज सकाळी प्रभाग क्रमांक 7 येथून रोकडा हनुमान मंदिर या ठिकाणी जाऊन सर्वप्रथम नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली आणि या प्रचारामध्ये श्रीमती गंगाबाई व्यंकटराव बैलकी ह्या अनुसूचित जाती अमधून तर ब मधून स्वाती नागेश गोरलावार या उमेदवार काँग्रेस पक्षातर्फे उमेदवार असून आम्ही जेव्हा प्रचारार्थ जयभीमनगर आणि सत्यमनगर, नगरेश्वर नगर तसेच आबादी या प्रभागाच्या काही एरियामध्ये आम्ही फिरलेलो आहोत. बाकी एरिया आणखीन फिरायचे आहेत, पण जेवढ्या एरियामध्ये आम्ही फिरलोत आत्तापर्यंत आमच्यासोबत या नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी यांना शिरशेटवार व तसेच आपले अविनाश निलमवार साहेब, जे की आता आपल्या भावी नगराध्यक्ष पदासाठी ज्या थांबलेल्या आहेत मनोरमाताईजी निलमवार यांचे सुपुत्र, तसेच यादवजी गोरलावार व मी स्वतः संगम बैलके, आम्ही सर्वांनी पूर्ण प्रभागामध्ये फिरले असता चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे लोकांकडून आणि पक्षाने जे उमेदवारी आम्हाला दिलेली आहे त्या उमेदवारीच्या बद्दल जेव्हा लोक ऐकतात तेव्हा त्यांच्यामध्ये एक वेगळा प्रतिसाद मिळायला सुरुवात झालेला आहे. कारण का तर एक उमेदवार असा आहे की ज्यांचे पती देशसेवा करत आहेत, स्वातंत्र्य सैनिक आपलं देशसेवा करत आहेत आणि दुसरे जे आहेत उमेदवार त्यांचे पती मोंढ्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे हमाल म्हणून काम करतात आणि काँग्रेस पक्षानं आमच्यासारख्या साधारण लोकांना, साधारण कार्यकर्त्यांना बघून पक्षानं जे उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीला निश्चितच चांगल्या प्रतीचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि भविष्यात नक्कीच ज्या ज्या ठिकाणी जे वार्ड आणखी भेटीगाठी रिकामी राहिलेले आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही पोहोचलो नाहीत, निश्चितच आमचा संपूर्ण प्रभाग आम्ही पिंजून काढू आणि यावेळेस ज्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे तसा जर प्रतिसाद आम्हाला पूर्ण प्रभागातून मिळाला, निश्चितच आमचा विजय हा होणार म्हणजे होणार.